ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा आरक्षण विरुद्ध ॲडव्होकेट मंगेश ससाणे, प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ आबा वाघमारे आंदोलनानिमित्त मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः एकसष्ट. विधेयक पुन्हा मांडण्याचे प्रयत्नही करण्यात आले. United Progressive Alliance U P A एक ने दोन हजार आठमध्ये ते सादर केले आणि स्थायी समितीकडे पाठवले. राज्यसभेनं ते संविधान एकशे आठवी सुधारणा विधेयक दोन हजार आठ म्हणून मंजूर केले. परंतु ते लोकसभेद्वारे पुढे जाऊ शकले नाही. शेवटी हे विधेयक विधानसभा एकशे अठ्ठावीसवी सुधारणा विधेयक दोन हजार तेवीस म्हणून मंजूर करण्यात आले आहे. या विधेयकात लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या एकूण जागांपैकी एक तृतीयांश जागा महिलांसाठी राखीव ठेवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टीसाठी राखीव असलेल्या एकूण जागांपैकी एक तृतीयांश जागा भारतीय संविधानात अनुच्छेद तीनशे तीस ए समाविष्ट करून एस सी आणि एस टीच्या महिलांसाठी राखीव ठेवण्याचा या विधेयकाचा प्रयत्न आहे. ओबीसी स्त्रिया काय स्त्रिया नाहीत, असा प्रश्न प्राध्यापक निवेदिता मेनन दोन हजार तेरा यांनी आपल्या लेखात विचारला होता. हा प्रश्न पुन्हा एकदा विचारण्याची गरज दोन हजार चोवीसमध्ये निर्माण झाली आहे. त्यांना का आरक्षणात प्रतिनिधित्व नाही? जर आज ओबीसी आरक्षणावर ओबीसी महिलांचं आरक्षण अवलंबून असेल असे पुरोगामी स्त्रियांना वाटत असेल तर त्यांना शरद यादव यांनी वापरलेल्या घरकटी शब्दांचा बदला घ्यायचा आहे. अशावेळी त्या ओबीसी स्त्रियांचे संधी अवसर काढून घेत आहेत. त्या ही लढाई ओबीसी पुरुष विरुद्ध ब्राह्मण स्त्री म्हणून बघत आहेत. जर तसे करायचे असते तर बळीराजाला वामनाने गाडले म्हणून वामनाला शिधा मिळू दिला नसता, तर आज पृथ्वीवर ब्राह्मण शिल्लक नसते. असे करणारी सुडबुद्धी ओबीसी या निर्मिती उत्पादक वर्गातही नाही. म्हणून मोदी आणि मुखर्जी यादीतून मान्यता मिळालेले हे बिल ओबीसी स्त्रिया आणि मुस्लिम स्त्रियांना वगळणारे हे बिल ओबीसी व मुस्लिम तसेच अल्पसंख्याक स्त्रियांवर अन्याय करणारं बिल आहे. म्हणून आता ओबीसी स्त्रियांनी आपली प्रत्येक कार्यक्षेत्रात फुले शाहू आंबेडकरवादी संविधान आधारित आपली मुक्तीपीठ उभी करणे गरजेचे आहे. ओबीसी महिला राजकीय आघाडी स्थापन करून ओबीसी राजकीय आघाडीने दोन हजार चोवीसमध्ये एक महत्त्वाचं पाऊल पुढे टाकलं आहे. आता संपूर्ण देशात सामाजिक, सांस्कृतिक तसेच राजकीय पातळीवर ओबीसी महिला सहभागी तर असतीलच, पण स्थानिक पातळीवर आपले नेतृत्व उभे करतील अशी आशा आहे.